पुणे येथून नागपूरला जाणाऱ्या शिवशाही बसमध्ये वाहकाला 3 बॉक्सवर संशय आला. त्याने सरळ बस पोलीस आयुक्तालयामध्ये पार्किंग केली. ही घटना शनिवारी दुपारी घडली. पोलीस आयुक्तालयातून नंतर शिवशाही बस फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन प्रकरण उघडकीस आलं. बसमधील तिन्ही बॉक्स उघडल्यानंतर त्यात चक्क 60 किलो चांदी, अंदाजे 41,59,000 किमतीचे चांदीचे आभूषण आढळून आले. यात चांदीचे पैजण, लहान वाटी, अंगठ्या आदी आभूषण आढळून आले. या तपासामध्ये फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक पुंडलिक मेश्राम, पोलीस उपनिरीक्षक राजमलूसह कर्मचाऱ्यांनी रात्री 2 वाजेपर्यंत सखोल चौकशी केली. चांदीचे बॉक्स आणणाऱ्या 2 युवकांची कसून चौकशी करण्यात आली. या घटनेचा कलम 41(1) ड अंतर्गत कारवाईला सुरुवात करण्यात आली. कोल्हापूर हे चांदीच्या ऐवजापासून वेगवेगळे आभूषण तयार करण्यास सर्वत्र प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अनेक सुवर्णकारांनी चांदी पाठवली होती. कोल्हापूर येथून नंतर अकोला, नागपूर येथे 3 बॉक्समध्ये कुरिअरच्या माध्यमातून माल येत होता. त्यातच शिवशाही वाहकाला कुरिअर बॉयने उडवाउडवीची उत्तर दिल्याने वाहकाला संशय आल्याने त्याने शिवशाही बस थेट amravati पोलीस आयुक्तालयातच नेण्यात आली. रविवारी दुपारी कोल्हापूर येथील व्यावसायिकांनी चांदीच्या पावत्या पोलीस स्टेशनमध्ये सुपूर्द केल्या. रविवारी कुरिअर बॉयसह एका कुरिअर मालकाचे बयाण घेण्यात आले. जप्त करण्यात आलेला माल परत मिळावा याकरिता काही व्यावसायिक कुरिअर मालकांनी पावत्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आल्या. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याने न्यायालयाच्या आदेशानेच आता प्रत्येक व्यावसायिकाला चांदीचा माल प्राप्त होऊ शकेल. सर्व चांदी कुरिअरने जात असल्याची खात्री आता जवळपास खरी ठरत आहे. सोमवारी या प्रकरणाची फाईल पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या दालनात हजर केली जाणार आहे. त्यांच्या आदेशाने पुढील तपास करण्यात येणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.